का बसली का अशी इथं राहणार? काय कामधंदा आहे का नाही तुला? आणि तोंडावर आट्या बिट्या सतरा पडले त्या, काय झाले तुला?
आता तर बसली की अहो शेरडांना टाकून बिकून काय बसू का ना तर
मग घर बीर आहे का नाही तुला? रानात इथून बसायला काय झालं? का लोकांना वाटाव का लोकांना वाटाव हिला किती त्रास आहे, किती जाचबीच आहे, काय काय तुला कमी पडले तुला अजून?
इथं आलती मिरच्या न्यायला झाडाच्या.
हा
मग हायच आणि काय नाही काय जाच
काय कमी पडले तुला?
काय कमी पडलं. मला माझ्या आईनं फोन केला सकाळी व म्हणली दोन तीन हजार रुपये असलं तर जावायला विचार म्हणली द्या म्हणा म्हणली दिवाळीचा बाजार भरायचा आहे. तुझी लेकरं ही दिवाळीला यायची त्यांना फटाकड्या कपडे घेऊन ती लेकरांना म्हणली दिवाळीचा बाजार करायचा आहे.
त्यांची दिवाळी आणि माझ्यावर दिवाळी बसायची काय? माझ्याकडून पैसे घेऊन त्यांची दिवाळी करायची काय?
अहो उसनं मागितलं तर उसनं मागितलं तर व पुन्हा देती म्हणली त्या पोराला काम नाही म्हणली पुन्हा देती म्हणली त्याला काम लागल्यावर माघारी तुमचं तुमचं बुडवत नाही ती.
हे ही कुठला प्रकार आहे? मी म्हणलंय का बुडवायला, पण पैसे पैसे द्यायचे नाहीत अजिबात. हा
का तुम्ही कसं जाता मागाय त्यांना लगेच?
माझ्याकडे पैसेच नाहीत तर मी कुठले देऊ? दिवाळी त्यांनी करू नाही तिकडे नाही करू, मला काय घेणं देणं त्याचं? लेकरं बिकरं घालवा नाही ते, तसलं काय समजून तू लेकरं बिकरं घालवा नाही तिकडं.
अहो शे अहो शेजा पाजारची लेकरं आल्यावर तिला वाईट वाटत नाही का म्हणून ती म्हणली लेकरं पाठव म्हणली दिवाळीला.
दिवाळीला मी पाठवायची लेकरं, पैसे मी द्यायचे त्यांना आणि दिवाळी त्यांची करायची, मोठीपणा त्यांचा आणि पैसे माझं.
अहो उसनं मागितलं तर व तुमचं बुडीत मागितलं नाही तर
उसनं ना फिसणं कसलं तर आहेच की.
तुमचं बुडवत नाही देते ती की माघारी.
पण मी म्हणतो काय गरज आहे का मग मागायची?
अहो लेकरं आल्यावर शेजारची दिवाळी त्यांच्या घरी करा आल्यावर ह्यांना कसं वाटत सांगा बरं.
आपल्या लेकराला तिकडे गेलं आपल्या लेकरं कसं वाटतंय? हां अजिबात नाही लेकरं बिकरं पाठवण्यात आणि पैसे जर तू रुपयाभर दिला बिला तुझं काय खरं नाही सांग तुला. माया पुरुष द्यायची बिचील काय बघते मारक्या बैलानं टाकून.
करताय तसं तर तुम्हाला माणुसकी नसली आणि करताय तर मग काय
ह्यात कसली माणुसकी आहे? माणुसकी खड्ड्यात गेली, पण पैसे मागायचे नाही तर द्यायचे नाही तर तुला सांगतोय.
काय होतं मग सणा सुद्धा दिलं
आणि ते लेकरं तिकडे घालून आपल्या आपल्या घरी आपल्या आपण दिवाळी करायची मस्तपैकी. हां नाव सोकाडा नाही तसलं. मला पैसे मागितल्यावर दवाखान्यात मी होतो तेव्हा मी त्यांना किती माहिलं होतं का? दोन तीन हजार रुपयेच मागितलं होतं की. नाही ते हो नाही ते हो पोरा पैसे मोकळा आहे हो, पाक किसं झाडून पाक बाजार आणला हो. हा
मग आता नसल्यावर नाहीच म्हणणार की माणूस, असल्यावर देतेच की.
मग ह्यालाच माहिती एकामेकाला मदत केली एकामेकाला हे होत असतं का? मग त्यावेळेस मला दिलं असतं तर. हा
मग आता तुमच्यापाशी हाय तर म्हणून मागितले, त्यांच्यापाशी नव्हतं तेव्हा.
कुठे आहेत माझ्या पैसे? पैसे कुठे आहेत माझ्या पैसे?
कोकरं इकलेलं नाही तर तुमच्यापाशी.
आणि त्याला काही काम आहे का नाही त्याचं? हा हा किती आहेत माझ्या पैसे?
आता सध्याला आहे का काय सण मोठा आलाय ही वर्षाचा सण आहे मोठा दिवा पोळीचा.
असं काय?
मग
मग मी म्हणतो माझ्यावर दिवाळी आहे का त्यांची?
आपण देते म्हणते ते की ती महागारी काय बुडवत बिडवत लागली का तुमचं काय लागा असं कुचक्याने बोलायला तर.
आ देतील खरं सगळं होय खरं आहे तुझं ग. मी कशाला कुचकं बोलू बाय?
हम्म
हां नाही बाबा आपल्याकडे पैसे पैसे ना काय तर नाही तर म्हणून सांगते फोन माघारी कर, पुन्हा अजून उद्याला करशील फोन.
नग बाबा, तुझं कुठलं आता बंद झालं की तुझं पैसे यायचं.
राहू द्या, मी माझं देते, माझं हाय ते लाडक्या बहिणी, लाडक्या बहिणीचं माझं हाय हाय ते दोन तीन हजार कुठं काढल्यात.
मग राहू दे का तेवढं काय अजून काय खाऊ मागा लागलं ते.
खाऊ मागा राहिलं काय तुम्हाला काय होतं लगे दिलं म्हणून
आणि पोरांचे आता पैसे भरा नाही दिवाळी झाल्यावर पुन्हा जातीच का का लोकाला
देतील की ती दिवाळी झाल्यावर.
देतील तेव्हा देतील, पण ते हाय पदरच देतील पुन्हा लोकाला तमाशा करत बसायचा काय? देता का हो देता का हो सगळ्या गावाला मागायचं. हां
झालं का एवढं बार नाही दिलं म्हणून झालं, पुन्हा जातं का त्यांच्या मागा बिगायला मग.
आम्ही केव्हा जातो, मला काय गरज पडते जायची?
होय
मी इकडे भीक मागेन इकडं. हां तू काय समजू नको तसलं.
वय देवदेवाच्या दारात जातो माहित आहे का सांगायला लागलाय.
जाईल जाईल जावाय बघायचं की मस्त मी गेलतो त्यांच्या दारात तेव्हा काय दिलं मला त्यांनी?
हां हां बिल नाही का माहीत नाही आणायचं कवा.
तो कावा साती सालचं सांगू नको मला तसलं. तू काय देची बिचील पैसे. उठ उठ चल घरला.
नाही देत बाई, राहू दे जावा. नाही येत मी, जावा.
दुसऱ्या जीवावर दिवाळी करता काय? आणि तुझं तू तोच काहीतरी काड्या केल्या असतील.
अहो तुम्ही दिलं नाही तर म्हणून काय राहणार बिणार नाही, ती काढतील कुठनं तर काय तर करतील आणतील लोकांकडे तर.
नाही तोच काड्या केल्या असतील का? आले तर पैसे फोन कर, निमित्त त्यांचं फोनचं तुझ्याच अंगात किडा असेल.
हां त्यांनी शिळी दिली, तिची कोकराच लागला पैसे घेऊन नाचायला लागलाय, उड्या मारायला. तिने शिळी दिली म्हणून तुमच्या शिळीचा खांडवा एवढा वाढलाय.
मग दिली तेव्हा दिली, मला काय देऊन टाक माघारी.
दिली तवा दिली, आता दिलं म्हणून काय झालं?
एवढं एवढं पिल्लू दिलं तर देऊन टाक माघारीची, मला नको.
फक्त दोन तीन तीनच हजार मागले तुम्हाला, जास्त मागले नाही त्यांनी.
मी बी दोन अडीच हजार मागितलं दवाखान्यात, मी बी लई नव्हतं मागितलं. तेव्हा दिलं असतं मला कसं वाटलं असतं, आयला मला बी दिलं बघा सासू सासऱ्यानं पैसे दिलो, भारी झालं बघ दवाखान्यात नीट झालं म्हणलं असतं. हां
हम्म लगे कवाच ठोसलं मारा लागला, लगे उकरून काढायला लागला कवाच झालं, दवा सोडून द्यायचं नाही.
बरं तू उठ की काय त्यांच्या पायात आपल्या घरात भांडण करायला लागले तू. आता आता रोसून दोन चार दिवस उपाशी उपाशी बस घरात, खाऊ खाची बिची पण.
तुम्ही तसं करताय तर तुम्हाला माणुसकी नसली
हां मी म्हणतो एवढी गारी पडली, कोण काय म्हणलं का जीवाला आलंय, मी पळत आलो तिथनं घरनं.
हम्म तुम्हाला माणुसकीच नाही हो,
माणूस की नाही त्यांना आहे का माणूस की मग असं काय?
माणसातलंच नाही तुम्ही. हम्म
अगं काय लावलंय मज्जा, मग माझ्यावर जाणार तीनदा अजून आहे ना.
लोक मध्ये ते लोक नसल्यावर जावाय चांगला असतो, लेकासारखा असतो आणि हे असतो बघा ही जावाय.
आणि मी काय भांडणं केली का त्यांच्या संग? मी काय काही त्रास दिला काय?
मग कवा तर पावावं की त्यांना.
हां मी काय त्रास दिला? कधी त्रास दिला सांग बरं बघ, इकडे बघ बरं.
हम्म कधी त्रास दिला
मी कधी त्रास दिला तुला? हां का काय दिलं नाही की लगेच मग मी वाईट आहे आणि दिल्यावर चांगला आहे.
मग तसंच असतं मग
होय की? अगं कुठनं शास्त्र काढलं, कुठं शिकून आली शाळा?
तुमच्याकडे कुठं शिकवलं
काय हसते आता, कसं हसवालं खुदकून?
बोलला तर आता कुठनं शास्त्र काढलंय, शास्त्र कुठनं काढत असते
नाही पण हे तिडा कुठनं असेल, मला तर तुझ्याच अंगात तिडा आहे.
तर माझ्याच अंगात तिडाय पैसे उड्या मारायला नाही माझ्या घरात कोपराच.
हां होय की मग.
वा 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 वा, हुशार आहे लागा तुझ्याकडून शिकाव काय तर.
तुम्हाला दी वाटतं देणार तर उगं ग बसा बा सांगते तुम्हाला.
मग तू खुळच का काढलं मग? हा कशाला खूळ काढलं?
द्याचाल वाटलं माया दाया जरा तुम्हाला असं वाटलं.
उठ चल चल पट्टीस उठ, चल उठ.
जावा तिकडे, नाही येत मी. येते मिरच्या घेऊन मी, जावा.
राहू दे ती मिरच्या बिरच्या, पोटात दुखल माया पुन्हा रातभर मिरच्या खाल्ल्यावर बी.
चांगल्या सरांडा लागू द्या मोठ्याला लांबा
दिल दिल्यावर खुश आहे मी, दिल्यावर खुश आहे मी, हा ना.
दरगळ्या तीच करायचं तीच करायचं. हम्म.
अगं नाही दिल्यावर गिरसन करायचं ती गिरसन.
मग करतीलच की, काय ठेवते ती काय ती
आ तिथं गावात त्यांच्या एवढी किंमत नाही का एवढं?
न तीच म्हणलं.
तिथनं इथं फोन करायला, हा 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 तिथनं इकडे फोन लावायचा.
हां हा हा करतीलच की, काय ठेवते ती काय ती.
चावी तुझ्या हातात आहे वाटते ना,
हम्म.
है ना?
हा तर माझ्या हातात चावी
मग ते एवढं काय बोलते सारखी का ग ग ग ग आलं माझ्या हातात अगं.
आलं लगे काळं मनात.
हा उठ की आता, बास कर मग, बास की. किती असतं अंधार पडला की आता कौतुक. हो चल आपलं आपलं उद्या बाजार आणू. उठ, काय बघते तिकडं? अरे उठ म्हणतोय मी, उठ म्हणतोय, उठ म्हणतोय, दिवस मावळा.
राहू द्या मिरच्या, मला मिरचीच करून देत नाही, बसा.
बली घाला, चल तिकडे.
हम्म. हो बाई.
नाही रे नाही गुणाचे कोणी.
एवढ्या माणसांनी बघता पण करून.